चीज़ी। चीज़ी। नमस्कार मी मयुरी राजकुमार पुणे बालिका प्रकल्प अधिकारी हदगाव आज दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एकात्मिक बालविकास सेवा योजना कार्यालय हदगाव अंतर्गत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदाची भरती प्रक्रिया आपण सुरुवात केलेली आहे या भरती प्रक्रियेचा कालावधी अर्ज करण्याचा कालावधी हा चोवीस फेब्रुवारी ते दहा मार्च असा आहे या दहा दिवसाच्या कालावधीमध्ये कार्यालयीन दिवसामध्ये आपण अर्ज करू शकता या या पदाकरिता किमान पात्रता ही बारावी पास उमेदवार असणं आवश्यक आहे ती अठरा ते पस्तीस या गटातील महिला असावी जर विधवा महिला असेल तर तिच्यासाठी वयमर्यादा ही चाळीस पर्यंत चिक्रि करण्यात आलेली आहे तसेच ती, ती, ती त्या गावची स्थानिक रहिवासी असावी आणि लहान कुटुंबाची अट आहे याच्यासाठी आणि जे इतर तुमचे डॉक्युमेंट्स आहेत शैक्षणिक पात्रता आहे किमान बारावी असावी त्यानंतर इतर शैक्षणिक पात्रता जी आहे त्यानुसार गुणांकन करण्यात येणार आहे आणि प्रत्येक ज्या ज्या गावामध्ये रिक्त पदं आहेत त्या त्या गावामध्ये ग्रामपंचायतला आणि अंगणवाडी रिक्त असलेल्या अंगणवाडी केंद्रामध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे त्या अनुषंगाने मी आपल्या तालुक्यात ज्या ज्या ठिकाणी रिक्त जागा आहे त्या गावातील सर्व महि पात्र महिला उमेदवारांना असे आव्हान करते की त्यांनी जास्तीत जास्त आपल्या फॉर्म भरावे आणि या भरती अंतर्गत स्वतःला रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करावा आणि त्या भरती प्रक्रिये संदर्भात जर आपल्या काही अडचणी असतील तर त्यांनी एकात्मिक बालिका सेवा योजना कार्यालय हदगाव इथे कार्यालयीन वेळेत दहा ते सहा वेळेमध्ये कार्यालयीन वेळेमध्ये येऊन त्या संदर्भामध्ये तक्रारी असल्या किंवा एखादी शंका असेल तर त्या वेळेत येऊन मार्गदर्शन वागावे आपल्या सर्वांना एक प्रकारे मार्गदर्शन करण्यात येईल धन्यवाद